हे बघा, सफरचंदाच्या झाडांनी नवती पण फोडलेली आहे. हे बघा, मी तुम्हाला जोडून दाखवतो. हे पाहू शकता तुम्ही, नवती फोडलेली आहे आणि झाड बघा कशापैकी झालेलं आहे, जबरदस्त. तर हे बघा, त्यांचं मी तुम्हाला खालून पण हे दाखवतो. खोड बघा, हे बघा, खोड बघा का त्याचं कसं झालेलं आहे, एकदम जळजळ झालेलं आहे. आणि आम्ही हे पाणी लावलं आहे, हे एन लाईन आहे, एन लाईन. हे बघा, याला आता फुलं येणार आहेत आणि याला आता खत द्यावं लागणार आहे, कारण की हे झाडं असे पानं पिवळसर पिवळसर होत आहेत. हे बघा, खाली पण पानं पिवळसर पिवळसर झालेलं आहे. हे बघा, हे पान पिवळसर झालेलं आहे, अळी पण आहे त्याच्यावरती. हे बघा, हे बघा नवती यांना झाड आहे तो खाडा पडला आहे, पिवळं झाड पडलं आहे, पाणी जास्त झालं त्याले. आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये माहिती असली तर.